Digras तालुकास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धांना उत्स्फूर्त प्रतिसाद. यावर्षी प्रथमच सुसज्ज क्रीडा संकुलनात आयोजन. महाराष्ट्र शासन, क्रीडा व युवा सेवा संचालनालय, पुणे तसेच जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व जिल्हा क्रीडा परिषद, यवतमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तालुका क्रीडा अधिकारी कार्यालय, Digras यांच्या संयोजनाने तालुकास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीस चे आयोजन उत्साहात सुरू आहे. या स्पर्धा तीस जून ते तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान पार पडत आहेत. यावर्षीचे विशेष आकर्षण म्हणजे नव्याने उभारलेल्या सुसज्ज आणि सुंदर क्रीडा संकुलनात प्रथमच सर्व खेळांचे आयोजन करण्यात आले आहे. भव्य मैदान, आधुनिक सुविधा, सुरक्षित वातावरण आणि उत्कृष्ट नियोजनामुळे खेळाडूंना उच्च दर्जाच्या स्पर्धा अनुभवायला मिळत आहेत. स्पर्धेचा उद्घाटन सोहळा तीस जून रोजी मोठ्या जल्लोषात पार पडला. या प्रसंगी तालुका क्रीडा अधिकारी श्रद्धा सावंत, प्राचार्य Lahadole sir, Sharma sir, Bande sir, Chandak sir आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन करत त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. तीस, एकतीस जुलै व एक ऑगस्ट रोजी बुद्धिबळ स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धांच्या यशस्वी आयोजनात स्वरूपा निळे यांचे विशेष योगदान राहिले. त्यानंतर चार, पाच आणि सहा ऑगस्ट रोजी खो खो स्पर्धा देखील क्रीडा संकुलनात उत्साहात पार पडल्या. सहभागी खेळाडू व क्रीडा शिक्षकांकडून याला चांगलाच प्रतिसाद मिळताना पाहायला मिळतोय. या आयोजनामध्ये तालुका क्रीडा समिती Digras व जिल्हा क्रीडा परिषद यवतमाळ यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच तालुका क्रीडा संयोजक सुरेंद्र राठोड, पंच स्वरूपा निळे, फैजान शेख, सुबोध चिंतावार, अविनाश गलाट, जयवंत स्वास्तिकर, गजानन इंगळे, फारुख चव्हाण, आझिम, सोनू शेख, सादिक sir, Bhatkar sir, Kaji sir, Mukesh Pawar, Kunal Aswar, Pawan Dhore यांचेही महत्त्वाचे योगदान राहिले. या स्पर्धामागील मुख्य उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांना खेळाच्या माध्यमातून स्वतःला व्यक्त करण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देणे, त्यांची गुणवत्ता विकसित करणे आणि राज्यस्तरीय खेळांसाठी वाटचाल घडवणे हा आहे. अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट्स मिळवण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. नवा विचार, नवा दृष्टिकोन, अर्थातच Prime News Marathi.
बहुत ही बढ़िया कान्हा, बहुत बढ़िया, आ गया हो.